गणपती बाप्पा आपल्या आसनावर आसनस्थ झालेले आहेत. भक्त मंडळी, गणेश मंडळी त्या ठिकाणी अतिशय मोठ्या उल्हासामध्ये आहे. याच वर्षी नाही तर दरवर्षीच्या सायखेडा नगरीमध्ये बाप्पाचे आगमन झालेले आहे आणि गणेश भक्त अतिशय उल्हासामध्ये आहेत. आमची सर्व काही गणेश भक्त मंडळी जमलेली आहे. तांड्यावरची, नवीन वस्तीवरची. जरी सायखेडा गाव विखरल्यासारखं तुम्हाला वाटत असेल तर या अ, माध्यमातून सर्व काही हनुमान मंदिरामध्ये एकत्र आहे बघा. विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम शोभा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे माना स्वामी मात्रे माना कामना पूर्ती. जय देव लंबोदर पीतांबर वर वंदन, सरळ सोंड वक्र रे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माना स्वामी मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. धर पीतांबर फडिवर वंदना, सरळ सोंड वक्र सोंड त्रिनयना. सहस्रामाचा वट पाहे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षा. सुरवर गजवदना जय देव जय देव. मंगलमूर्ती वंदीन चरण डोळ्याने पाहिना मनसिंद्र देवा. मोरया. जय.